नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे अमरावती जिल्ह्यासह राज्यात अंगणवाडी सेविकांनी 4 डिसेंबरपासून संप पुकारला असून तसेच तिवसा येथील एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालयासमोर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे ठिय्या आंदोलन केले असता त्या संपाला 44वा दिवस उलटूनही राज्य सरकारने अजूनपर्यंत निर्णय घेतला नाही. तिवशामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले असता सरकारचा निषेध केला असून या आंदोलनामध्ये यावेळी उषाताई गेडाम, तालुका अध्यक्ष वंदना बुटले, सचिव ममता कठाणे, योगिता वानखेडे, संगीता मानमोडे, रजनी बेलसरे, वेणू राऊत, हेमलता कुलकर्णी, रंजना पोहेकर आदीसह तिवसा तालुक्यातील हजारोच्या संख्येने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
माझं नाव हेमलता कुलकर्णी, अंगणवाडी सेविका, तिवसा ब्लॉक मारडामध्ये आहे. आम्ही 7 डिसेंबरपासून सर्व अंगणवाडी सेविका आणि 4 डिसेंबरपासून सर्व अंगणवाडी सेविका संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही संपावर आहे. आणि संपाचं कारण म्हणजे आमचं काय आहे की आम्हाला इतका तुटपुंजा मानधन आहे आणि हे मानधन, या मानधनावर आमचं काहीच होत नाही. आमच्या सगळ्या सेविका आणि मदतनीस ह्या त्यांचं पोट त्याच्यावरच आहे आणि सरकार याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. आम्हाला फेब्रुवारीमध्ये जी मानधन वाढ दिली त्यांनी ती अतिशय तुटपुंजी होती, पण आम्ही त्याच्यावरही समाधान मानलं, कारण की त्यांनी आम्हाला पुढे आश्वासन दिलं होतं आणि त्यांनी त्याचं ते त्यांनी पाळलं नाही. आणि इतकं कमी मानधन असून आम्ही आणि आमच्या मागे एवढंच काम नाही आहे, अंगणवाडीचंच काम नाही आहे, तर आमच्या मागे आरोग्याचं देखील काम आहे. आमच्या कोरोना काळात आमच्याकडनं सगळ्या प्रकारचं काम करून घेतलं, कारण की सगळे लोक कोरोनाच्या भीतीने घरात होते, पण त्या काळात आम्ही आमच्या सेविका आणि आमच्या मदतनीस आम्ही आमच्या घराची पर्वा न करता, आमच्या कुटुंबाची पर्वा न करता आम्ही घरोघरी जाऊन कोरोनाविषयी सगळ्यांना जनजागृती केली आणि त्यांचं आरोग्य आम्ही सांभाळलं. पण सरकार आमचं आरोग्य सांभाळत नाही आहे आणि आज आमच्यावर इतकी उपासमारीची पाळी आली, आज महागाई इतकी कोट्यानं वाढली आहे की आमचं त्याच्यात काहीच भागत नाही. आज इतक्या तुटपुंज्या मानधनामध्ये आम्ही आमच्या मुलांचं शिक्षण कसं करावं, आमच्यावर आजार पण येतात, आमच्यावर अनेक प्रकारचे प्रसंग येतात आणि हे प्रसंग आम्ही कसेच ह्या प्रसंगाला आम्ही कसं काय सादर व्हायचं हे आमच्यासमोर खूप मोठा प्रश्न आहे. आणि सरकार म्हणतं की भगिनींना, महिलांना, म्हणजे महिलांना आम्ही आरक्षण देतो, महिलांचं आम्ही सक्षमीकरण करतो. हे कुठलं सक्षमीकरण आहे? कारण महिला जर सक्षम, आम्ही महिलाच आहे ना, मग आम्ही सक्षम नाही तर मग तुमची पिढी जी आम्ही आमच्याकडनं घडवली जाते ती कशी सुदृढ आणि चांगली घडवली जाणार आहे? त्याच्यासाठी सरकारने आमच्या ह्या विचाराचा गांभीर्याने, आमच्या ह्या प्रश्नाचा गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या मानधनवाढीचं तसंच ग्रॅज्युइटी पेन्शन, कारण की सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला आहे ग्रॅज्युइटीचा, ती ग्रॅज्युइटी त्यांनी मान्य करावी आणि आमची पेन्शन, कारण की आम्ही जर रिटायर झाल्यानंतर आम्ही मुलांच्या भरोश्यावर कसं जगणार आहे? कारण की मुलं काही आजकालचे मुलं कधीच आईवडिलांना, म्हणजे फार थोडे मुलं आईवडिलांना पोसतात, पण सगळ्यांचेच मुलं आईवडिलांना पोसत नाही, तेही आहे. आणि आजार पण आहे मुख्य म्हणजे. मग आपल्याला असं वाटते आपण इतके वर्ष नोकरी केल्यानंतर जर आपण त्यांच्या भरोश्यावर आपलं म्हातारपण घालवायचं, तर म्हातारपण आपण कमसे कम आपलं आजारपण, आपले दुखणे भाणे आपलं आपण आपल्या स्वखर्चाने करावं. तर आयुष्यभर आपण एवढे कष्ट केले आहे, तर सरकारने आमचं एवढं तरी मान्य करावं. आणि सरकारला एकच विनंती आहे की आता जास्त आमचा अंत पाहू नका आणि आता आमचं लवकरात लवकर निर्णय द्या, आमचं मानधन वाढ द्या, आमची पेन्शन द्या आणि आमचा ग्रॅज्युएटीचा ह्या तीन मागण्या आमच्या ज्या प्रमुख आहे याचा तुम्ही प्रामुख्याने विचार करा.